नमस्कार मित्रांनो, ही गा गाडी सुप्रो दोन हजार बावीसची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे साडेपाच लाख रुपये. जर लोन करायचं असलं तुम्हाला तर पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल, बाकीचं लोन होऊन जाईल. जर तुम्ही औरंगाबादचे शंभर किलोमीटरमधल्या जर आतले असले तर तुम्हाला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आहे. जर शंभर किलोमीटरपासून लांब असले तुम्ही तर तुम्हाला एक लाख रुपये डाऊन पेमेंट आहे, बाकीचं लोन होऊन जाईल. नेक्स्ट गाडी अशोक Leyland दोस्त दोन हजार बाराची गाडी आहे. गाडीची ऑफर दोन लाख पन्नास हजार रुपये. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीवर जर लोन करायचं असलं तर लोन होतं, गाडीवर दोन लाख रुपये लोन होईल. वरचे तुम्हाला पन्नास हजार रुपये भरावं लागेल. जर तुम्हाला गाडी घ्यायचीच असली, जर तुम्ही इथं आमच्या पॉईंटवर जर येऊन भेटले, ऑफरमध्ये काही कमी जादा पण होऊ शकतं. आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल तुम्हाला, त्याच्यावरून तुम्ही डॉक्युमेंटची डिटेल घेऊ शकता. ही गाडी दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे साडेचार लाख रुपये. दोन हजार एकोणीसची गाडी आहे. Tata Ace H T. गाडीची बॉडी नवीन आहे, टायरा नवीन आहे, गाडीचे डॉक्युमेंट नवीन भेटतील. ही इंट्रा व्ही थर्टी दोन हजार तेवीसची गाडी आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची ऑफर आहे साडेसात लाख रुपये. जर लोन करायचं असलं तुम्हाला तर पन्नास हजार रुपये भरावं लागतील, बाकीचं लोन होऊन जाईल. अशोक Leyland दोस्त दोन हजार एकोणीसचे आहे. गाडीची ऑफर आहे साडेसहा लाख रुपये. जर लोन करायचं असलं तर पन्नास ते साठ हजार रुपये भरावं लागतील, बाकीचं लोन होऊन जाईल. गाडीचे टायराची कंडिशन बघून घ्या, गाडी बघून घ्या. जर तुम्हाला डॉक्युमेंटची अजून डिटेल लागत असली तर व्हिडिओवर नंबर दिला जाईल, त्याच्यावर कॉल करून संक संपर्क करा. दोन हजार अठराची गाडी मेगा एक्सल. गाडीची ऑफर गाडीची ऑफर दोन साठ गाडीची ऑफर आहे दोन साठ. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. लोन करायचं असलं तर पन्नास ते साठ हजार भरावं लागेल, बाकीचं लोन होऊन जाईल. इथं माईक आहे. दोन हजार अठराची गाडी आहे अशोक Leyland दोस्त. गाडीची ऑफर साडेपाच लाख रुपये गाडीची ऑफर आहे. पन्नास हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल. जर तुम्ही औरंगाबादचे जवळचेच असले तर पन्नास हजार डाऊन पेमेंट आहे. जर औरंगाबादपेक्षा बाहेरचे असले तर तुम्हाला एक ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंट. नेक्स्ट गाडी सुप्रो. सुप्रो दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे चार लाख ऐंशी हजार. गाडीचे टायरा फुल कंडिशन आहे, गाडी पण फुल कंडिशनमध्ये आहे. जर लोन करायचं असलं तर तुम्हाला पन्नास हजार रुपये भरावं लागतील.
Tata Ace gold दोन हजार वीसची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे तीन लाख साठ हजार. ही गाडीला तुम्ही एक रुपया न भरता ही गाडी घेऊन जाऊ शकता. Zero down zero down payment.
Zero down payment.
M H twenty औरंगाबादची गाडी आहे. दोन हजार चौदाची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे दोन लाख साठ हजार. तर लोन करायचं असलं तर तीस ते चाळीस हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल.
ही कुठली गाडी आहे?
ही गाडी एम एच अकरा
गाडीचं नाव सांग.
Tata jeep Tata jeep दोन हजार अठरा अठराची गाडी आहे.
Tata jeep. Okay.
गाडीची ऑफर आहे दोन लाख तीस हजार रुपये.
दोन लाख तीस हजार रुपये, फक्त दोन लाख तीस हजार.
दोन लाख तीस हजार फक्त दोन लाख तीस हजार.
डाऊन पेमेंट किती भाऊ?
डाऊन पेमेंट तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये डाऊन पेमेंट, बाकीचे लोन तुम्ही करून देणार.
हो, बाकीचं लोन.
लोनचं सुविधा कशी राहील?
लोनची सुविधा सगळी सुविधा आहे आपल्याकडे. लोनची जे म्हणले ते बँकेचं फायनान्स मारून देऊ.
बर,
जी बँक तुमचा फायदा करेन आपण त्या बँकेचं लोन मारून देऊ.
तर लोनच्या सुविधेसाठी आपल्याला ॲड्रेस काय राहील?
आपला ॲड्रेस कामगार चौक, Aurangabad, Walunj M I D C,
lifeline वाहन बाजार.
lifeline वाहन बाजार. चला नेक्स्ट.
तुमचं नाव भाऊ?
माझं नाव आदित्य खरात.
आदित्य खरात भाऊ आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती देत आहेत. Bolero pickup.
दोन हजार पंधराची Bolero pickup आहे मॅक्सी.
अच्छा,
दोन हजार पंधराची गाडीची ऑफर आहे चार लाख नव्वद हजार रुपये.
चार लाख नव्वद हजार रुपये.
चार लाख नव्वद हजार रुपये. गाडीचे टायर पण खूप कंडिशनमध्ये आहे. साधी गाडी आहे. गाडीची ऑफर आहे चार लाख नव्वद हजार. लोन करायचं असलं तर पन्नास ते साठ हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल तुम्हाला, काहीच नाही. नेक्स्ट गाडी Tata Ace. अरे यार, समोरची घेऊ, तिचं माहीत नाही आपल्याला. दोन हजार अठराची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे दोन लाख साठ हजार रुपये. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीला काहीच पाहिजे ताण नाही. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. जर लोन करायचं असलं लोन होतं.
ही गाडी कुठली हो? पुन्हा पासिंग आहे का गाडी?
हा, पुन्हा पासिंग आहे.
हां.
जर तुम्हाला शाळेसाठी बस पाहिजे तर आमच्याकडे शाळेसाठी बस अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे school mini school bus सुद्धा आहेत आपल्याकडे अवेलेबल.
school bus, हा मिनी स्कूल बस दोन हजार अठराची आहे.
वा वा.
गाडीची दोन हजार अठरा
दोन हजार किती म्हटले भाऊ? दोन हजार अठराचं मॉडेल आहे.
गाडीची ऑफर आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये फक्त.
तीन लाख पंच्याहत्तर हजार, फक्त तीन लाख.
हो,
मग त्या बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकतं ना?
बैठकीमध्ये अजून पण कमी जास्त होऊ शकतं.
बर.
Next.
Next Jeeto Jeeto plus दोन हजार बावीसची गाडी आहे.
दोन हजार बावीसचं मॉडेल आहे.
हो.
काय ऑफर आहे भाऊ?
गाडीची ऑफर आहे तीन लाख साठ हजार रुपये.
किती?
तीन लाख साठ हजार.
तीन लाख साठ हजार रुपयाची ऑफर आहे.
जर लोन करायचं असलं तर झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटून जाईल.
लोनची सुद्धा फॅसिलिटी आहे. झिरो डाऊन पेमेंटवरती गाडी गाडी भेटू शकणार आहे.
हो.
नेक्स्ट.
दोन हजार सतराची आहे सुप्रो.
अच्छा,
दोन हजार सतरा ऑफर तीन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे गाडीची. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, कलर पण छान.
ऑफर किती म्हटलं भाऊ याची?
तीन लाख साठ हजार
तीन लाख साठ हजार रुपये
ऑफर आहे.
Next super carry
Next super carry दोन हजार एकोणीसची आहे.
दोन हजार
दोन हजार एकोणीस.
दोन हजार एकोणवीसचं मॉडेल आहे.
हा, गाडीची ऑफर आहे चार लाख ऐंशी हजार. चा चार लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे गाडीची.
चार लाख ऐंशी हजार रुपये ऑफर.
हा, लोन करायचं असलं तर पन्नास ते साठ हजार रुपये भरून बाकीचं लोन होऊन जाईल.
बर, म्हणजे शंभर किलोमीटरच्या आत जे पण कुणी असेल तर त्यांनी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे.
न पन्नास ते हो, आणि जर बाहेरचे असले तर एक लाख रुपये.
शंभर किलोमीटरच्या वरती असेल तर त्यांनी किती करायचे?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट अशोक Leyland दोस्त.
अच्छा,
गाडीचा व्ही आय पी नंबर आहे त्र्याऐंशी त्र्याऐंशी. नंबरचा बघू शकता तुम्ही.
अरे बापरे, त्र्याऐंशी त्र्याऐंशी V I P number आहे.
M H twenty V I P number आहे गाडीचा.
वा वा.
दोन हजार सोळाची गाडी आहे. गाडीची ऑफर आहे चार लाख साठ हजार रुपये.
चार लाख
साठ हजार. फुल कंडिशन गाडी आहे. गाडीचे टायर.
लोन होऊ शकतं का भाऊ याच्यावर?
हा हा लोन होतं ना, पन्नास ते साठ हजार भरा, तुमचं बाकीचं लोन होऊन जाईल ऑल इंडियासाठी.
लोन होऊ म्हणजे या गाडीला सुद्धा तीच फॅसिलिटी.
नाही, ऑल इंडियासाठी पन्नास ते साठ हजार लोनची.
कुठं?
लोनची इंट्रा व्ही टेन.
इंट्रा व्ही टेन.
हा, दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
बर,
तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची ऑफर आहे.
किती म्हटले
तीन लाख पंच्याहत्तर हजार.
ऑफर? हिचं काय डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट पन्नास हजार.
पन्नास हजाराचं down payment. Next,
Ashok Leyland दोस्त दोन हजार एकोणीसचे. गाडी गाडीची ऑफर आहे साडेसहा लाख रुपये, सहा लाख पन्नास हजार.
हिचं काय ऑफर आहे? टायरची कंडिशन कशी आहे?
टायराचे ऐंशी नव्वद टक्के टायर आहे गाडीचे, काही बटन आहे.
बर, नेक्स्ट.
नेक्स्ट दोन हजार तेरा चौदाची गाडी आहे, Tata Ace.
Tata Ace.
Tata Ace.
Tata Ace. काय
गाडीची ऑफर आहे ते दोन लाख नव्वद हजार.
दोन लाख Down payment same
नव्वद हजार. Down payment तीस ते चाळीस हजार रुपये.
तीस ते चाळीस हजार, म्हणजे त्या पन्नास पेक्षा सुद्धा याचं कमी आहे.
कमी आहे.
अरे बाबा,
नेक्स्ट.
बारा पुन्हा पासिंग गाडी आहे.
औरंगाबाद पासिंग गाडी, M H twenty E L, दोन हजार एकोणीसची गाडी आहे.
दोन हजार एकोणावीसची.
एकोणीस.
बरं, तिची काय ऑफर?
साडेचार लाख रुपये गाडीची ऑफर आहे.
साडेचार लाख रुपये.
गाडीची ऑफर.
बर,
गाडी फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन बघून घ्या.
टायर नवे दिसत आहे गाडीचे,
गाडीचे टायरा नवीन आहे, चारी चारी टायरा बटन आहे गाडीचे बटन.
बटन टायर.
अशोक Leyland दोस्त प्लस.
हिची काय ऑफर आहे भाऊ?
हिची ऑफर आहे साडेसात लाख रुपये, सात लाख.
साडेसात लाख रुपये.
हो, दोन हजार बावीसची गाडी आहे.
दोन हजार बावीसची गाडी आहे. साडे किती म्हटलं तुम्ही?
साडेसात साडेसात लाख रुपये, सात लाख पन्नास हजार.
साडेसात लाख रुपये.
नेक्स्ट गाडी आहे पिकअप.
Bolero pickup.
पिंजरा बनवलेला आहे माग गाडीत.
अच्छा, म्हणजे कोंबडी पालन वगैरे जे करतात त्यांच्यासाठी बेस्ट गाडी.
हा, कोंबडी पालन. हो. दोन हजार चौदाची गाडी आहे, साडेचार लाख रुपये गाडीची ऑफर आहे.
ऑफर काय म्हटले?
साडेचार लाख.
साडेचार लाख रुपये. डाऊन पेमेंट किती करता येईल?
डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट. एम एच तेराची गाडी आहे.
बघून घ्या गाडी.
ही पूर्ण बॉडी बनवलेली आहे. अजून अजून कोणतं राहील?
हे काय नाही, बस बंद. इसका माना नहीं आपने विशाल, गाडीच गायब हो गई.